नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपल्याला पाहायला मिळणार ईश्वरीला अर्णव दिसल्याचा भास झाल्यासारखं वाटतं, म्हणून ती इथं बघते. इकडे अर्णवच्या लक्षात येतं, अर्णव पटकन तिथून पळून पाठीमागे निघून जातो आणि ज्या वेळेला ईश्वरी मागे वळून पाहते त्यावेळेला तिथे कोणीही नसतं आणि स्वतःशीच ती बडबड करू लागते, बहुतेक मला भास झाला असेल ते इथे आल्याचं आणि ते इथे येतील तरी कशासाठी, असं म्हणत स्वतःलाच ती बोलते आणि मग पुढे निघून जाते. इकडे जयू आत्या प्रयत्न करत असते ओ निगेटिव्ह ग्रुप मिळवण्यासाठी, खूप ब्लड बँकला फोन करून विचारत असते कुठे मिळेल की नाही. कितीतरी ठिकाणची नंबर त्यांनी घेतलेली असतात, प्रयत्न करतच असतात आणि कुठेच आपल्याला यश मिळत नाही. ह्या गोष्टीने तिला खचल्यासारखं होतं. ती देवाकडे प्रार्थना करू लागते. इकडे ईश्वरीलाही वाईट वाटत असतं, आपल्या बाबांवरती इतकी वाईट वेळ आली आहे, काय करावं तिला सुचेनासं होतं. ती तिच्या गणूबाप्पाशी भांडू लागते, बाप्पा काहीतरी कर आणि कोणीतरी मिळू दे ज्याने आपल्याला ओ निगेटिव्ह ग्रुप देऊ दे. इकडे अर्णवचे प्रयत्नही चालू आहे. त्याने ओ निगेटिव्ह ग्रुप स्वतःचाच डोनेट करायचं ठरवलेलं असतं आणि त्याच हॉस्पिटलला तो ब्लड डोनेट करतो. सिस्टरला तो सांगतो, ज्या पेशंटचं ऑपरेशन चालू आहे त्याला हे खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही हे लवकरात लवकर तिथे पोचवा. आणि तिथे लवकर ग्रुप ओ निगेटिव्ह ग्रुपचं रक्त रक्त मिळाल्यामुळे लवकर ऑपरेशन होऊन सुखरूपपणे ते सगळं पार पडलं आहे. कुठल्या तरी भल्या माणसाने आपली मदत केली असं सांगत नम्रता ईशूला सांगते, ब्लड मिळाल्याने बाबांचं ऑपरेशन सुखरूप पार पडलं आहे, बाबा एकदम सुखरूप आहे. आणि हे ऐकल्यानंतर तीही देवाचे आभार मानते. दोघीजणी देवाला खूप नमन करू लागतात. इकडे राकेश सांगतो की मी खूप ठिकाणी प्रयत्न केले, मला ओ निगेटिव्ह ग्रुप कुठेच मिळाला नाही. त्यावेळेला तिची आई ईश्वरीची आई सांगू लागते, आता त्याची काही गरज नाही, एका भल्या माणसाने आपली मदत केली, त्याने हे ब्लड डोनेट केल्यामुळे ते बाबांना लवकर मिळालं आणि त्याच्यामुळे ते ऑपरेशन लवकर पार पडलं, आता ते सुखरूप आहे. ईश्वरी म्हणते, मला जर कळलं असतं तो भला माणूस कोण आहे तर त्याचे मी खूप आभार मानले असते. आणि हे ऐकल्यानंतर राकेशचा खरं तर संताप होत असतो. कुठ कोण व्यक्ती आहे जो यांना मदत करत असेल, कोणी दिला असेल ओ निगेटिव्ह ग्रुप, असा विचार तो करत असता. इकडे सगळेजण आतमध्ये ईश्वरीच्या बाबांना भेटायला जातात, ते ग्लानीत असतात. सगळ्यांना खूप बरं वाटतं की त्यांचं ऑपरेशन पार पडलेलं असतं. राकेश मात्र संतापलेला असतो, या म्हाताऱ्याला लवकरात लवकर मारावंच लागेल, किती चांगली दोरी घेऊन आला आहे, याची दोरी तुटता तुटत नाही आहे, पण मी माझ्या परीने प्रयत्न करणार, जोपर्यंत हा म्हातारा मरणार नाही तर अर्णवला मी जेलमध्ये टाकू शकणार नाही आणि ईश्वरी आणि अंजली दोघींनाही मी खुश कसं ठेवणार. इकडे संकटावर संकट अंजलीवर येत आहे. अंजली तिच्या नवऱ्याला फोन करून म्हणजेच राजेशला फोन करते आणि आपल्या बँक स्टेटमेंटबद्दल विचारण्यासाठी मॅनेजर आले आहे, त्यांना काहीतरी डाऊट आहे, मला काहीच सांगता येत नाही, माझं अकाउंट तुम्हीच बघतात ना, आता ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, बँकवाले सगळं माझे बँकची डिटेल मागत आहे.
असं सांगितल्यानंतर ती फोन ठेवते आणि तिचे मिस्टर येत आहे असं सगळ्यांना सांगून ती त्यांच्याजवळ बसलेली असते. इकडे दबक्या पावलाने राकेश घरी पोहोचतो आणि तो ह हळूहळूमध्ये काय चाललं आहे त्याचा कानोसा घेऊ लागतो. त्यावेळेला बँक ट्रान्झॅक्शन एका महिन्यात पंचवीस वेळा झाली आहे आणि तीही भली मोठी रक्कम. आता हे काय आहे माझ्या सी एला विचारून लावण्य म्हणते, लवकरात लवकर ह्या गोष्टीची मी चौकशी करते हवी तर. पण मॅनेजर म्हणतात मला आजच्या आजच सगळ्या प्रश्नांची उत्तरे हवी. तितक्यात तिथे राकेशची येण्याची चाहूल लागते. अंजली त्याला बोलवते आतमध्ये आणि मग ते मॅनेजरला ओळख करून देत मामा म्हणतात की हे वकील आहेत, हेच सगळे अकाउंट आमच्या अंजलीचे बघतात, सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे व्यवस्थित देतील, यांना तुम्ही हवे तितके प्रश्न विचारा असं सांगत तो ओळख करून देतो. अंजली म्हणते यांच्या प्रश्नांची उत्तरं आता तुम्हालाच द्यावे लागेल, सगळे बँक स्टे स्टेटमेंट तुम्हालाच माहिती आहे ना, आता तुम्हीच सांगा काय करायचं. मग बँकेचे लोक प्रश्न विचारू लागतात, एवढी ट्रान्झॅक्शन का झाली, मी लोकांना मदत करण्यासाठी एवढे पैसे दान केले, मग दान केले तर त्याची पावत्या कुठे आहे, असा प्रश्न आता बँक मॅनेजर विचारू लागतो. आणि हे सगळ्या गोत्यात तो इतका अडकलेला असतो. हे सगळं घडलेली हकीकत मामा अर्णवला सांगतात. अर्णवला सांगतात तो चांगलाच अडकला, त्याचा चेहरा पाहण्यासारखा होता. पण अर्णव म्हणतो आता आपल्याला पुढच्या तयारीला लागायला हवं, आता आपण असं काही काही करू की अंजली ताईला आपण न सांगता स्वतःहून उमगेल की हा माणूस फ्रॉड आहे. आपण इतके दिवस त्याच्यावर विश्वास ठेवला, कधी त्याचं बँक स्टेटमेंट काढलं नाही, आता काढलं आहे तर इतक्या अडचणी निघत आहे बघा. आता अंजली ताईच्याही लक्षात येईल की हा माणूस फ्रॉड आहे. आणि एवढं एवढंसं मा भोळा चेहरा करू करून तो अंजलीकडे जातो. अंजलीला सांगतो, बघ ना मला कोणतरी अडकवण्याचा प्रयत्न करत आहे, मला काहीच समजत नाही, बँक स्टेटमेंट इतके भयंकर कसे असू शकतात, आपला इतका पैसा कुठे गेला असेल. आता हे सगळ्या गोष्टीने अंजली ही जरा घाबरून गेली आहे, असं कसं होऊ शकतं. आता तिलाही ते प्रश्न पडू लागले आहे. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, ईश्वरीला तिची आई फोन करते आणि ते ऐकल्यानंतर तिच्या पायाखालची जणू काही जमीनच सरकते आणि ती खाडकन उभी राहते. आईने काय सांगितलं म्हणून नम्रता तिला हट्ट करून विचारत असते आणि मग ती सांगू लागते, आईचा फोन होता हॉस्पिटलमध्ये, बाबांना ना शुद्ध आली, पण आता पण म्हणजे काय, तर नम्रता घाबरते आणि ती सांगू लागते, आपले बाबा सगळं काही विसरून गेले, स्मृतिभ्रंश झाला आहे त्यांचा, असं म्हणत ती सगळी हकीकत नमुताईला सांगू लागते. नमुताईला ह्या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, काय असं कसं होऊ शकतं, आपले बाबा आपल्याला कसे विसरू शकतात. या सगळ्या गोष्टीने आता पुढे जो काही मोठा ट्विस्ट येणार तो पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.